मला वाटतं सगळ्यात, मी माफी मागतो, सगळ्यात चांगली पोरं कोणाच्या पिढीची निघत असतील तर ती मास्तरांचीच आहे. I S I P S मध्ये चेक करा आपण, आपले पहिले कलेक्टर जे होते ना राऊत साहेब, त्यांचे आई वडील शिक्षक आहे. म्हणजे बरेच कलेक्टरांचे त्यांचे आपण पाहिले. पुढाऱ्यांचे पोरं तर काही तसे ठिकाणावर नसतात, ज्याचे निघाले त्याचं कौतुक आहे. पण शिक्षकांकडे बरकत हीच आहे. प्रॉपर्टी कसली म्हणता तुम्ही, कसली प्रॉपर्टी म्हणता? राजू मामाकडे पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, गुलाबराव पाटलाकडे हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, यांच्याकडे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी आहे. तुमची अपत्य कशी निघाली ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. भरपूर पैसा आहे, पोरगा संध्याकाळी रिंगण मारतोय, काय करायचं त्या पैशानं, आहे की नाही? म्हणून तुम्ही समाधानी आहे.